इथं आपण एका बाउलमध्ये खीर सर्व करून घेऊया. मस्त झालेली आपली खीर. त्यावरून काही ड्रायफ्रूट ठेवलेले आहेत आपण गार्निशसाठी, गार्निश करून घेऊया. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत गाजराची खीर. तर त्यासाठी इथं मी 100 ग्रॅम गाजर घेतलेले आहेत. असे फ्रेश आणि ताजे गाजर आहेत. हिवाळ्याचं सीझन आहे. हिवाळ्याच्या सीझनमध्ये खूप सारे फ्रेश गाजर भेटतात आणि चवीलासुद्धा छान असतात हिवाळ्यामध्ये गाजर. इथं तर मी 2 गाजर घेतलेले आहेत. वेलची पूड घेतलेली आहे थोडीशी. इथं मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. 60 ते 70 ग्रॅम साखर आहे हे. तर काजू आणि बदामची मी पेस्ट करून घेतलेली आहे. 1 तास कोमट पाण्यात भिजत घालून त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. इथं काही मी ड्रायफ्रूट घेतलेले आहेत. काजू घेतलेले आहेत थोडेसे असे कापून 10 ते 12, 10 ते 12 बदाम असे बारीक उभे कापून घेतलेले आहेत पातळ काप करून. मनुके घेतलेले आहेत थोडेसे आणि पिस्ता घेतलेला आहे थोडासा कट करून आणि अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दूध मी गरम करायला ठेवलेलं आहे. तर सुरुवातीला आपल्याला हे गाजर खिसून घ्यायचे आहेत. मी अगोदर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. यावरची साल काढून आपल्याला हे गाजर सुरुवातीला खिसून घ्यायचं आहे. इथं मी अशा प्रकारे गाजर खिसून घेतलेले आहेत. दोन्ही गाजर खिसून घेतलेले आहेत. तर आता सुरुवातीला आपल्याला हे गाजराचा किस तुपामध्ये थोडासा फ्राय करून घ्यायचा आहे. इथं मी 1 ते 1.5 चमचा साजूक तूप घातलेलं आहे. तर यामध्ये आता आपल्याला हे गाजराचा किस परतून घ्यायचा आहे. 3 ते 4 मिनिट आपल्याला हे सॉफ्ट होईपर्यंत हे गाजराचा किस परतून घ्यायचा आहे तुपामध्ये. एकसारखं याला हलवत राहायचं आहे. 3 ते 4 मिनिट हे गाजराचा किस मी तुपामध्ये परतून घेतलेला आहे. थोडासा सॉफ्ट झालेला आहे. त्याची क्वांटिटीसुद्धा बरीच कमी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपल्याला खाली काढून घ्यायचा आहे गाजराचा किस. दूधसुद्धा आपलं उकळलेलं आहे. तर यामध्ये आता आपल्याला गाजराचा किस घालून घ्यायचा आहे यामध्ये तुपामध्ये परतून घेतलेला.
आता आपल्याला हे गाजराचा किस दुधामध्ये 5 ते 6 मिनिट आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. याला एक उकळी काढून घ्यायची आहे. उकळी आल्यानंतर आपल्याला गॅस मीडियम ठेवायचा आहे. आपल्या दुधाला उकळी आलेली आहे, तर आता आपण गॅस मीडियम ठेवायचा आहे. आता आपल्याला हे 4 ते 5 मिनिट एकसारखं गाजराचा किस दुधामध्ये शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे आणखीन सॉफ्ट होतो. 5 ते 6 मिनिट झालेला आहे. तर आपल्याला गाजराचा किस बराच असा सॉफ्ट झालेला आहे यामध्ये दुधामध्ये. तर यामध्ये घालायचे आपल्याला साखर. साखर तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर घालायचे आपल्याला काजू आणि बदामची पेस्ट करून घेतलेली घालायची आहे. यामुळे आपल्या खिरीला दाटसरपणा येतो आणि चवीला सुद्धा खूप छान लागते खीर आपली. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तर आपल्याला आणखीन 2 ते 3 मिनिट हे खीर शिजवून घ्यायचे आहे. 6 ते 7 मिनिट आपली खीर शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता अशी दाटसरसुद्धा झालेली आहे, अशी मस्त झालेली आहे आपली खीर. तर यामध्ये घालायचे आपल्याला ड्रायफ्रूट, पिस्ता, मनुके, बदाम आणि काजू. त्यानंतर वेलची पूडसुद्धा घालायची आपल्याला यामध्ये. परत याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणखीन आपल्याला 1 ते 2 मिनिट हे खीर शिजवून घ्यायचे आहे ड्रायफ्रूट घातल्यानंतर. अशी मस्त दाटसर झालेली आपली खीर तुम्ही बघू शकता. अशी मस्त रबडीदार आपली गाजराची खीर तयार झालेली आहे. तुम्ही हे गरम गरम पिऊ शकता किंवा थंड करून फ्रीजमध्ये ठेवूनसुद्धा तुम्ही हे खीर खाऊ शकता किंवा पिऊ शकता. खूप छान लागते. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तयार झालेली आहे आपली गाजराची खीर. तर खाली काढून याला थोडंसं थंड करून घेऊया. आपली गाजराची खीर तयार झालेली आहे. खायला खूप टेस्टी लागते आणि करायलासुद्धा फार सोपे आहे. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.